शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी टिटवाळा मांडा अटाळी या पॅनल क्रमांक 3 मधील लोकप्रिय उमेदवार प्रदीप सुरेश भोईर, सुषमा विशाल पाटील, ज्योती तुषार आभाळे कडाळी, भूषण बाळाराम जाधव या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ स्वर्गवासी आनंद दिघे मार्ग येथील अजिंक्य शिवसेना शाखा येथून मोठ्या जल्लोषात केलाय. यावेळी शिवसेना मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. सर्वप्रथम चारही उमेदवारांनी टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तसेच आपल्या जाहीरनाम्याची प्रत गणरायाच्या चरणी अर्पण केली आहे. त्यानंतर जवळच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन ही दर्शन घेऊन जाहीरनाम्याची प्रत वाहिली आहे. शिवसेनेकडून पॅनल क्रमांक 3 ड मधून प्रदीप सुरेश भोईर, सुषमा विशाल पाटील या मशाल चिन्हावर निवडणूक लढवित आहेत, तर मनसेचे भूषण बाळाराम जाधव हे पॅनल क्रमांक 3 अ तर ज्योती तुषार आभाळे कटाळी हे रेल्वे इंजिन या चिन्हाद्वारे निवडणूक लढवित आहे.
शिवसेना मनसे युतीचा.